नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन, ज्या ब्लाऊज डिझाईनला बनवलं आहे पतंगीची डिझाईन. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, पूर्ण उंची अधिक एक साडेबारा अधिक एक साडेतेरा आणि साडेनऊची आपण घेतली घडी, म्हणजे आठ अधिक दीड इंच अशी साडेनऊची आपण घडी घेतली. त्याच्यासाठी शोल्डर सव्वा पाच, मोंढा सव्वा पाच घेऊन हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. नंतर मोंढ्यासाठी आपल्याला आकार द्यायचा आहे सव्वा इंचावरती आणि हा आकार असा परफेक्ट असं देऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर दहा इंचाची गळा उंची घ्यायची आहे, अडीच इंचाची गळा रुंदी घेऊन हा बॉक्स सुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि सोप्पा आपल्याला द्यायचा आहे गोल गळा. एक हे बघू शकता तुम्ही, जसा आपण गोल गळा दिला तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून, अगदी सोप्या पद्धतीत. मोंढ्याचा आकार सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अस्तर आपलं कट झालेलं आहे. नंतर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्याच्यावरती ठेवून घ्यायचे कपडा आणि साईडनी जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला द्यायचा आहे त्याला आकार. थोडासा कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. नंतर हा ब्लाऊज पीस ओपन करून त्याच्यावरती अस्तर ठेवून आणि अस्तर सगळीकडनं आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित ठेवून आणि सगळीकडनं जॉईंट करून घ्यायचं आहे. जॉईंट झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा उरला तो घ्यायचा आहे कट करून. नंतर घ्यायचे आपल्याला टक्स मारून पाठीला नॉचेस देऊन दिले, खाली अर्धा इंच वरती साडेचार इंच असा आपल्याला टक्स मारायचा आहे. दोघंही टक्स सारखेच आले पाहिजे. नंतर आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. नाही, आधी आपण गळ्याला पट्टी लावणार आहे, त्याच्यासाठी आपण क्रॉस पट्ट्या काढल्यात आणि कॉन्ट्रास्ट घेतल्या. आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची, ही वरतून लावायची पट्टी सिंपल अशी फक्त लावून घ्यायची, साधारण पाव इंच अंतर सोडून आणि ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची. नंतर पट्टीमध्ये फोल्ड करून साधारण अर्धा इंच ती बाहेर राहिली पाहिजे अशी ठेवायची. नंतर कपडा उलटा करून उरलेला जो एक्स्ट्राचा जो कपडा बाहेर निघालेला दिसतो तो घ्यायचा आपल्याला कट करून. तो कट करताना ब्लाऊजला धक्का लागणार नाही याची सुद्धा आपण तितकीच काळजी घ्यायची. नंतर ती पट्टी फोल्ड करून जितकी आपल्याला पायपिंग हवी, जाड किंवा बारीक, तितकी आपण पकडून खाचेमध्ये बरोबर शिलाई मारायची, म्हणजे आपली सुंदर अशी पायपिंग तयार होते. बघा किती सुंदर अशी पायपिंग आपली झाली. नंतर आपण दीड इंच रुंदीच्या ह्या पट्ट्या घेतल्या आणि त्याला जॉईंट करून दापटीप देऊन एक बाजूने पट्टीला करायचे फोल्ड.
पट्टी फोल्ड झाल्यानंतर ती आपल्याला लावायची कमरेला. कमरेला लावता लावता मध्ये एक चुनी टाकायची आपल्याला पट्टीला. त्याच्याने काय होतं, पाठीचा भाग वरती तरंगत नाही. जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा ते फिनिशिंग मध्ये बसतं. नंतर द्यायची दाबटीप आणि दाबटीप दिल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती आपल्याला मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपण सिल्वर कलरची लेस घेतली, आपल्याला पूर्ण गळ्यावरती ही लेस लावून घ्यायची. व्यवस्थित अशी लेस लावल्यानंतर तिला दोघाही बाजूने आपल्याला शिलाई मारायची. दोघा बाजूने शिलाई मारल्यामुळे लेसला फिनिशिंग छान येते. बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर असा आपला गळा तयार झाला. नंतर आपण कॅनव्हासचे दोन तुकडे घेतलेत आणि कपडा घेतला. जसं आपण पायपिंग केली तसंच हा कपडा घेतला. तीन बाय तीनचा एक चौकोन आणि दोन बाय दोनचा एक चौकोन असा आपण घेतलाय. कॅनव्हासच्या तुकड्यावरती आपल्याला हे चौकोन शिवून घ्यायचे. दोघेही चौकोन आपल्याला त्याच प्रमाणाने शिवायचे आहेत. जे एक्स्ट्राचं जे कॅनव्हास दिसतंय ते घ्यायचे आपल्याला कट करून बरोबर कपड्याच्या मापात. आता आपल्याला हे चौकोन आहे असे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे, कुठे छान दिसेल ते बघायचे, कारण हे आहे आपले पतंग. हे आपण त्याला एक नॉट लावली, ती पतंगीची खालची दोरी जी असते ती आपण लावली. ते दुसऱ्या चौकोनाला सुद्धा आपल्याला ती दोरी लावून घ्यायची आहे.
हे बघा, ते दोऱ्या आपल्याला जितक्या पाहिजे तितक्या ठेवून बाकीची घ्यायची कट करून. नंतर आपण त्या चौकोनावरती म्हणजे त्या पतंगीला अशी कडेने लेस लावून ती पतंग आपण सजवणार आहे. व्यवस्थित असं कोपऱ्यामध्ये ती लेस व्यवस्थित हे करून घ्यायची आपल्याला, म्हणजे तिथे काय होईल, व्यवस्थित कोने निघतात. कोपरा व्यवस्थित दिसला नाही तर तिथे व्यवस्थित करून घ्यायचे. नंतर दुसऱ्या चौकोनाला सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची. बघा, आपल्या पतंगी अगदी सुंदर अशा तयार झालेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता नॉड लावून घ्यायचे. त्याच्यासाठी आपण बनवायचे लटकन. दोन चौकोन घेतले, त्याचा एक कोपरा आपण कट केला, म्हणजे तिथे थोडासा गोल आकार दिला. नंतर एक शिलाई मारून तिला पलटी केलं, त्याच्यावरती दापटीप दिली आणि त्याच्यावरती आपण लावतो ही सुंदर अशी लेस. नॉड हे लावून घ्यायचे, वरतून खाली अडीच इंच अंतर मोजायचं आणि दोन्ही नॉड आपल्याला लावून घ्यायचे. नंतर आपण बघणार आहे नॉड बांधून आपला ब्लाऊजचा लुक कसा दिसतो ते. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आपण बघू शकता आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक कसा झाला ते, आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आपली डिझाईन आजची कशी वाटली ते.
वाटली आपली आजची ब्लाऊज डिझाईन अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊज डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.